प्रकाश आंबेडकरांची मोदीवर टीका. आपल्या एक्स अकाउंटवर प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलं आहे की मोदीकडे परदेशातील गोळीबारावर प्रतिक्रिया द्यायला वेळ, पण मणिपूरवर बोलायला वेळ नाही. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची टीका. भारतापेक्षा अमेरिका मोदींना प्रिय आहे का? मुंबई. मोदीकडे परदेशात झालेल्या गोळीबारावर कमेंट करण्यासाठी वेळ आहे, पण मणिपूरमधील आदिवासींच्या होत असलेल्या हत्याकांडावर बोलायला त्यांच्याकडे वेळ नाही, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी ट्विट करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आहे. भारतापेक्षा अमेरिका त्यांना जास्त प्रिय आहे का? ते मणिपूरला भारताचा भाग मानत नाही का? भारतातील आदिवासीवर त्यांचे प्रेम नाही का? असा सवाल ॲडव्होकेट आंबेडकर यांनी उपस्थित केला आहे. अमेरिकेतील बटलर पेनसिल्व्हेनिया येथे अमेरिकेचे माजी राष्ट्र राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या रॅलीत गोळीबार झाला होता. यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रतिक्रिया दिली आणि या घटनेचा निषेध केला होता. मात्र मणिपूर येथील घटनेवर मोदींनी मौन बाळगले आहे. किंबहुना अजूनही ते मणिपूर येथील आदिवासी बांधवाच्या हत्याकांडाविषयी बोलायला किंवा मणिपूर येथील पीडितांची भेट घ्यायला तयार नाहीत. याच पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकरांनी नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधला आहे.